मी जिल्हा प्रमुखांना, तालुका प्रमुखांना सांगेन, पदाधिकारी किंवा शिवसैनिक माझ्याकडे येईल याची वाट बघू नका, तुम्ही त्यांच्याकडे जायला पाहिजे, तुम्ही गावागावात जायला पाहिजे. पक्ष कसा वाढतोय, आर एस एस कशी वाढते, भाजपा कसा वाढतोय याचा अभ्यास करा, याचा तुम्ही अभ्यास करा. जे कालपर्यंत आपण करत होतो, जे आपण करत होतो ते आता तोच मार्ग, तीच स्ट्रॅटेजी आता हे लोक करतात. बाकी त्यांच्याकडे काही नाही. पैशाची ताकद आहे, यंत्रणा हाताशी आहे, खरं आहे, यंत्रणा हाताशी आहे. पण बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली तेव्हाही काँग्रेसच्या हातामध्ये पैसा होता, यंत्रणा होती, आणि तरीही आपल्यासारखा फाटका शिवसैनिक त्याला पुरून उरला होता, हैराण केलं होतं आपण या सत्ताधाऱ्यांना. आणि त्यासाठी लोकांना संघर्ष हवा असतो. आज आपण विरोधी पक्षात आहोत ना, मग आपण सत्ताधाऱ्यांसारखं वागणार. आम्ही विरोधी पक्षात आहोत, मी तर काय विरोधी पक्षात असतो, सत्ता असली तरी आपली मी विरोधी पक्षात, कारण मला माहिती आहे की माझा जन्म विरोधी पक्षासाठी आहे, सत्तेसाठी नाही आहे. तेव्हा सत्ताधाऱ्यांसारखं विरोधी पक्षात राहिलेला कार्यकर्ता, नेता आणि पदाधिकारी सत्ताधाऱ्याच्या आवेशात विरोधतो तेव्हा त्याचा पक्षाला घरघर लागतो. मी विरोधी पक्षात आहे, लोकांनी माझ्यावरती विरोधी पक्षात राहण्याची जबाबदारी दिलेली आहे, म्हणजे मला संघर्ष केला पाहिजे. मला सत्ताधाराशी तडजोड करून चालणार नाही कोणत्याही परिस्थितीत. बाळासाहेब ठाकरेंनी कधी केली नाही, म्हणून लोक त्यांचं नाव काढतायत. लक्षात घ्या, मी जेव्हा विरोधी पक्षात आहे तेव्हा मी ती भूमिका चोख बजावायला पाहिजे. आणि माझा संघर्ष जो आहे जनतेच्या प्रश्नावरचा, महाराष्ट्राच्या प्रश्नावरचा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचा, हा माझ्या भागातल्या जनतेला माझा संघर्ष रोज दिसायला पाहिजे. आणि त्या संघर्षामध्ये जनता सामील आपोआप होईल, स्वतःहून होईल, यासाठी वातावरण निर्माण केलं. शिवनेरी आहे, छत्रपतींची भूमी आहे. शिवाजी महाराजांनी काय केलं? लोकांना त्यांच्या आंदोलनामध्ये स्वराज्याच्या सामील करून घेतलं. लोक सामील झाली तेव्हा लढा उभा राहिला, संघर्ष दिसला आणि मग राज्य निर्माण झालं. बाळासाहेब ठाकरेंनी पस्तीस वर्ष विरोधी पक्षामध्ये संघर्ष केला, निवडणुका लढल्या, निवडणुका हरत गेले, पण आंदोलन, संघर्ष, सरकार विरोधी आवाज हा प्रखर केला. लोक येत गेले. छत्रपती शिवाजी महाराजाप्रमाणे वातावरण निर्माण झालं आणि एक दिवस पंचावन्न आमदार निवडून आले. आम्हाला धक्का बसला. जिथे एक आमदार निवडून यायची मनामना असायची, कधी गिरगावातून आला, कधी परळमधून आला, कधी माझगावातून आला, याच्या पलीकडे कधी पार्ल्यातून आला. पंचावन्न आमदार आम्ही निवडून आणले आणि एक नवा मार्ग आपल्याला दिसला. म्हणून आपण आज सत्तेची स्वप्न अजूनही पाहतो. सत्ता येते, सत्ता जाते, पण या भागामधला जो शिवसैनिक आहे, जो माणूस आहे, हा मूळतः लढवाई आहे, हा कष्टकरी आहे. आणि या कष्ट करायला आपण आपल्याशी जोपर्यंत बांधून ठेवत नाही तोपर्यंत आपला पक्ष वाढणार नाही. हा सुखवस्तू लोकांचा भाग असेल काही प्रमाणात, पण इथे कष्टकऱ्यांची ताकद फार मोठी आहे. मुंबईत जाऊन पहा, या भागातला माणूस कष्ट करतो. मार्केटला जा, बरोबर ना, जा तुम्ही भायखळाच्या मार्केटला जा, नव्या मुंबईच्या मार्केटला जा, सकाळपासून तुम्हाला याच भागातला माणूस कष्ट करताना दिसेल, संघर्ष करताना दिसेल. आणि आजही मुंबईमध्ये मराठी माणूस जो दिसतो तो या भागामुळे दिसतो. आजही मुंबईमध्ये मराठी माणसाचं अस्तित्व जर कोणता असेल तर जुन्नर, मंचर, बरं का, हा जो पूर्ण पट्टा तिथे आम्हाला दिसतोय. मग फुल आमचा मनोज फुलाच्या मार्केटमध्ये सगळं आपले तुमचेच लोक आहेत ना, तिथे मराठी आवाज ऐकायला येतोय. भायखळ्याच्या बाजारात मराठी आवाज ऐकायला येतोय. नवी मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मराठी जो आहे सगळा त्या भागातला साताऱ्यापासून हा ऐकायला येतोय. मराठी पण टिकवण्याचं काम या भागानं केलेलं आहे. मुंबई आपल्या हातात ठेवण्याचं काम या भागानं केलेलं आहे. आणि या भागामध्ये जर शिवसेनेचा झेंडा फडकला नाही तर कसं होणार? सगळ्यात आधी मी यासाठी मी काय राजकीय भाषण नाही करणार आहे, ते युद्ध बिद्ध सगळं नंतर बघू काय करतो, पण पक्ष आपला उभा राहिला पाहिजे. उभा राहण्यापेक्षा विखुरलेली माणसं गोळा केली पाहिजे. आज आपण सगळे विखुरलेलो आहोत. सगळ्यांच्या मनामध्ये आजही बाळासाहेब ठाकरे आहे, दुसरं काही नाहीये. त्यांना गोळा करा, ताकद उभी करा आणि त्यांना एकत्र राहण्यासाठी जी प्रेरणा द्यावी लागते की पदाधिकारी एक आहे, आमच्यामध्ये मतभेद नाहीये, ही एक भावना आपण निर्माण करू.
मी सकाळी पत्रकार परिषदेत सांगितलं, अजित पवार, एकनाथ शिंदे हे काय नेते नाही आहेत. तुम्हाला परत सांगतो, नेते शरद पवारच आहेत. एकनाथ शिंदे नेता नाही, नेते उद्धव ठाकरे साहेबच आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षाचा प्रमुख अमित शाह आहे आणि अजित पवारच्या पक्षाचा प्रमुख सुद्धा अमित शाह आहे. लक्षात घ्या, हे दोन्ही पक्ष अमित शाह चालवतो दिल्लीत बसून. तो व्यापारी आहे, तो व्यापारी आहे, त्याला मुंबई गिळायची आहे, त्याला मुंबईची धन आणि दौलत हवी आहे. त्यासाठी सगळ्यात आधी त्याला इकडल्या मराठी माणसाला, इकडल्या कष्टकऱ्याला खतम करावं लागेल, नाहीतर हा मराठी माणूस त्याच्या अंगावर जाईल. म्हणून त्यांनी शिवसेना तोडली, म्हणून त्यांनी शरद पवारांचा पक्ष फोडलेला आहे. हे दोन्ही पक्ष महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारे पक्ष होते. हे आपण लोकांपर्यंत हा विषय विषय नेला पाहिजे. का हे होत आहे, का हे झालंय. आणि हा जो भाग आहे सगळा तो या दृष्टीनं अत्यंत सुपीक भाग आहे शिवसेनेचा. बरेताई भांडुपच्या डोंगरावर जिंकून येतात, तीन वेळा निवडून आले. तिथे मराठी माणूस आहे, मत देतो आपल्याला मराठी माणूस. अजूनही अजूनही मराठी माणसाच्या मनामध्ये आपल्याविषयी किल्मिष नाही आहे, लक्षात घ्या. तो आपल्याला बाळासाहेब ठाकरेंनाच मत देणार, तो उपकार विसरलेला नाही. आजही दादरला शिवसेनेचा आमदार आहे, किती संघर्ष करावा लागला त्यासाठी सगळ्यांनी का. जिथे जिथे मराठी टक्का आहे तिथे आजही शिवसेनेचा आमदार हा मोठ्या संख्येने निवडून आला, विसरू नका. तेव्हा आज हे जुन्नरचे जे पदाधिकारी इथं आपण जमवलेले आहेत, नंतर आपण मंचरला जाणार. मला मी गंमत सांगतो, या संपूर्ण पट्ट्यामध्ये एक आमदार आपला खेडला आहे, फार हट्टाने जागा मागून घेतली, ही मिळत नाही म्हटल्यावर आम्ही ती घेतली. त्यासाठी आपण पुण्यातल्या काही जागांचा त्याग केला, पण ती जागा निवडून आली. ती का निवडून आली त्याची भावना माहिती आहे, ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये होत. तिथे सुद्धा शिवसेनेचा पाया हा भक्कम आहे. कार्यकर्ते कुठे हलले नाहीत, जरी वर खाली लोक इकडे तिकडे गेले असले तरी उमेदवार नवखा होता, पण सगळे शिवसैनिक पदाधिकारी एकत्र झाले आणि त्यांनी एक नाव दिलं यांना. त्याच्या आधी आपण तिथे गेलो होतो आणि मी तेव्हा सांगितलं होतं एका संघर्षाच्या काळामध्ये, पुढल्या वेळेला काही झालं तरी खेडचा आमदार हा शिवसेनेचाच असेल, आणि ती जागा आपण मिळवली. आता मी सांगतोय, दोन हजार एकोणतीस ला जुन्नरचा आमदार हा शिवसेनेचा.
एका एका जागेची लढाई आपण करायची. एकोणतीस फार दूर आहे असं मी मानतच नाही. मुळात निवडणूक झालेलीच नाही असं मी मानतो. कुठे झाली निवडणूक? तिथे निवडणूक होती, काय झाली? ही निवडणूक नाहीच आहे.
शहाऐंशी लाख शहाऐंशी लाख मतं आली तीन महिन्यात.
आखाड्यामध्ये कुस्ती झालीच नाहीये, बरं का? हे काहीच झालेलं नाही, त्याच्यामुळे ही निवडणूक झाली नाही. खरी निवडणूक दोन हजार एकोणतीस ला असेल आणि माझे शब्द लिहून ठेवा, तेव्हा दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा नसतील, अजिबात नसणार आहे. या देशाचं भाग्य बदलतं आणि हे सगळे राहू केतू नष्ट होणार आणि या महाराष्ट्राचं सुद्धा भाग्य बदलताना मला दिसतंय. अशा प्रकारची राज्य फार काळ टिकत नाही. औरंगजेब आला, अफजल खान आला, शाहिस्ते खानाला हल्ला करा, तात्पुरते राज्य, निजामाचं राज्य, याचं राज्य, त्याचं राज्य, पण शेवटी टिकलं ते छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य. तेव्हा मित्रांनो, आज आपण नुसत्या टाळ्या वाजवू नका. दोन हजार एकोणतीसचा एक संघर्षाची ठिणगी मनामध्ये घेऊन जा. आणि मगाशी सुशील भाऊ तुम्ही सांगितलं, पदाधिकारी प्रत्येक नियुक्ती व्हायला पाहिजे आणि ती पक्षाची व्हायला पाहिजे, माझी नाही.
हो, बरोबर बरोबर.
जो पक्ष वाढवेल आणि ज्याच्यामध्ये संघर्ष करण्याची मनगटात आणि मनात ठिणगी आहे तो पदाधिकारी आहे. पद वगैरे नंतर काळाच्या ओघात मिळत जाते. मला लढायचं आहे आणि मला पुढला काही काळ विरोधी पक्षामध्ये घालवायचा आहे. पण हे सांगू, विरोधी पक्षात राहण्यातच मजा असते. ज्याला विरोधी पक्षात काम करण्याची चटक लागली माझ्यासारख्या माणसाला, तो मी बरा आहे. अख्खं जग आपल्याकडे पाहत असं लढणाऱ्या माणसाकडे. लढणारा माणूस हा हिरो असतो. हा जगभरातला इतिहास तुम्ही पहा, मग महात्मा गांधी असतील, लोकमान्य टिळक असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, आचार्य अत्रे असतील, मार्टिन लुथर किंग असेल, चे गवेरा असेल, फिडेल कॅस्ट्रो असेल, नेल्सन मंडेला असेल,
किंवा संजय किंवा संजय राऊत साहेब असतील.
बघा, लढणाऱ्याचं कौतुक जग करतं, कारण तो विरोधी पक्षात आहे. तो हे कोणी सत्तेत नव्हतं आणि आज त्यांची इतिहासाच्या पानावर त्यांची नावं अमर आहेत. म्हणजे सावरकरचं नाव अमर आहे.
असे असंख्य आपले शिवसैनिक जे सत्तेत नव्हते पण आजही आम्ही त्यांची नावं घेतो. दत्ताजी साळवे असतील, वामनराव महाडिक असतील, लढत राहिले, त्यांची नावं आम्ही घेतो आणि त्यांच्यामुळे सत्ता नंतर आली आपल्याला, तुम्हाला. त्यांनी ज्या आपल्या आयुष्याची कुर्बानी केली, अख्खं जीवन त्यांनी पक्षासाठी घालवलं, त्यातून ही सत्ता आज आपल्याला दिसते. आणि आता आपल्याला सत्तेत जायचं आहे, सत्तेत जायचं आहे, जरूर सत्तेत जाणार, पण आपल्या ताकदीवर सत्तेत जाऊ. कोणाच्या कुबड्या आता सत्तेसाठी नको आहे. जर भारतीय जनता पक्षासारखा फडतूस पक्ष स्वबळावरती सत्ता आणण्याच्या घोषणा करतो आणि जो शिवसेना हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखा नेता आपल्याला लाभला, सेनापती आपल्याला लाभला आणि आपण असे गुडघ्यात मान घालून बसायचं, बाहेर पडलं पाहिजे आणि लढलं पाहिजे. यासाठी मी जुन्नरला आलो. महाराष्ट्रामध्ये ज्या जागा भविष्यामध्ये आपल्याला जिंकायच्या आहेत आणि आपली ताकद दाखवायची आहे त्याच्यामध्ये जुन्नर हे पहिला क्रमांकात विधानसभा. हे मी आज सांगतो आणि इथून गेलो तर हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की जुन्नर जिंकायचं आणि जिंकण्याच्या ईर्षेने जर कामाला लागलात तर जिल्हा परिषदांपासून विधानसभेपर्यंत दोन हजार एकोणतीस आपण या जुन्नरमधली प्रत्येक निवडणूक लढू. का अजित पवारला का सोनं लागले, शरद सोनवण्याला काय लागलं? तर नावात सोनं असेल पण त्या सोनं त्याला सोनं लागले, बदनाम माणूस. आमची चाळीस हजार मते त्याला गेली आहेत, ती पहिली बाहेर काढा. त्याने आपले ऋण मान्य केले पाहिजे. तो ज्या पद्धतीने शिंदे गटात सामील झाला ते विसरू नका. तो अपक्ष राहिला असता त्याला एक वेळ माफ केला असता, पण तो ज्या मस्तीमध्ये हा माणूस शिंदे गटात सामील झाला हे आपल्याला आव्हान आहे आणि हा माणूस परत विधानसभेत दिसता कामा नये, हा सूड आपण घेतला पाहिजे. आणि म्हणून या आजच्या बैठकीत बोलावलं. मी पुन्हा येईन बैलगाड्या शर्यतीला, ज्या तुम्ही रद्द केल्या. आज पाऊस आहे, चांगला आहे, ठीक आहे. या निमित्तानं सगळ्यांना भेटता आलं आणि पुढली बैठक याच्यापेक्षा मोठी करा, काय कोणाचं. ठीक आहे, धन्यवाद. जय महाराष्ट्र.